गजरे, मी चाललोय गावाला, मी तेवढं काम करून येतो.
हा. हा.
मी 2-3 दिवस काही येणार नाही.
हा.
बरं का?
हा, फोन करीत राहा आपण.
तू हा, फोन करतो मी.
हम्म.
पण मला 2-3 दिवस लागतील बुवा.
आणि पोटाला पोटभर खा, नाही तर नुसते ज्या ज्या करीत हिंडू नका.
नाही नाही, तसं नाही काही.
पण तेवढं काम निपटूनच या.
निपटून नाही, मी काम पुरंच करणार मग असं काय कर.
हा, सर्कलची गाठ घ्या.
हा, सगळं सगळं काम पार उतारे फोतारे पाहतो पार सगळं करतो.
4 रुपये द्यायची पाळी आली तर चालेल, पण सर्कलचे बी मिटून या.
अरे 5 द्यायचे तिकडे 10 द्या टाकणार आहे.
हा, जा.
500 तिकडे 1000 देऊ, पण काम कम्प्लीटच करू.
हा, चालेल. चालेल चालेल. बाय, हा जाखनजुल्या काहीच कामाचा नाही, काहीच नाही. मी म्हणले आता हा 4-5 दिवस जाणार आहे, कार्यक्रम तरी करून जाईल. 4 वेळेस मी प्रयत्न केला, पण नुसता नथू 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 नथूच करतो बाया. कसं डोकं चालवावं. विशालला म्हणते बाई, विशालला म्हणून पाहिजे काय म्हणतो काय नाही. पण सांगायला नकोय बाई त्याने कोणाला. पण आता त्याचं लपडं मला माहिती तवा काय मी घरात नाही सांगेल. हं, मी नाही घरात सांगेल, तो काला मा सांगल.
वहिनी, म्हातार गेलं का नाही?
हां, गेले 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 गेले, सगळे गेले.
सगळे माणसं गेले ना तिकडं? सगळे माणसं जायले तिथं, गाडीत वाट पाहू राहिले म्हाताऱ्याची.
हा ना, गेले ते बी गेले ना.
हम्म. आज होईल बा फायनल केस.
बरं होईन बाई, डोक्याला ताण.
2-3 दिवस जातील तिथं, मुंबईला राहावं लागेल.
हा.
हायकोर्टाची केस कशी राहते माहिती आहे ना तुला?
हम्म.
पण आपल्या बाजून निकाल लागेल 100%, वकिलांनी शाश्वती दिली.
हा ना, बरे 2 रुपये जायचे तिकडे 4 रुपये का जाईना, चौघांचा याला आणि चौंदून मिळाला.
हा, तेच ना मग.
काय 2 रुपयाचा विचार करायचा. मी तर तुमच्या भावाला सांगितलं बाई आत्ताच, पैशामध्ये जीव घालू नका बाई, दोनाच्या जागेवर 4 जाऊ द्या, काही एकटीचे नाही जाणार आपली.
तेच ना मग.
विशाल, तुमचं लपडं कुठं आलंय?
हं. <laughs> काय लफडं काय, जे आहे ते बरं आहे.
भेटणं भेटणं काही होतं का नाही?
भेटणं होतं पण काय आता काही गोष्टी नाही होते.
हं? नाही का बरं? तुम्हाला ध्यान बिन येतं का नाही काय?
सगळं होतं पण ते कसं आहे माहिती आहे का, तिला ना प्रेग्नेंट राहायची भीती वाटते, म्हणून करून देत नाही.
मग? हं? अरे देवा, शासनाला गणना सोयी केले, तुम्हाला बी कळतं का नाही काही?
मला
टायमिंगला प्लॅस्टिकची पिशी लावावा.
साखरेची पिशवी संपून गेले सगळे, फाटून जाते ते,
मग त्याला काय होतं काय नो?
फाटून जाती. साखरेची पिशवी लावून पाहिली होती, एवढं मोठं वल पडलं त्याला आणि ते मध्येच अटकेली.
हा ना, त्या प्लॅस्टिकच्या पिशीला. अरे ती प्लॅस्टिकची पिशी मग
पिशी नाही हो, पिशी अशी पिशी होती.
हा.
पिशी इथं नाही नाही दाखवलं.
हा, जाऊ द्या बरं. हा वरती.
असं मधी मी घातलं तर ते पुढचं जी जागा फाटली ना, ते पुढचं जे कवर होतं ना, तेच मध्ये गेलं.
हा. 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 ते तेवढं गोल.
मग त्याच्यामुळे तिला आहे ना भेव वाट राहिलं.
अरे बाबा.
आता काय होतं, काय होतं त्याचं, काय होतं, काय होतं, हे पिशीचं परोकाळ आहे हा सगळा.
ती पिशी तर आता पोटात सलत असेल.
पोटात नाही.
हं. हा, मधीच.
हा.
मग तुम्हाला आता तिला उभा राहिला बा, आता ती प्रेग्नेंट राहते काय?
नाही, तिला प्लास्टिक सारखं पोरगं झालं तर काय करायचं समजा?
ते जाऊ द्या, मरू द्या, पण त्याच्या डोक्यातच ते प्लॅस्टिक अटकून आलं, मग काय करायचं?
ते बरोबर आहे.
किती डोक्याला ताण आहे बाई तुमच्या जीवाच्या, लईच खाटाखटी आहे बाई. चोरीचा मामला आणि हळूहळू बॉम्बला विशाल.
नाही, टेन्शन आहे बहिणी, आता काय सांगू तुला.
टेन्शन नाही बाई, ती प्लॅस्टिकची पिशी त्या पोराच्या तोंडा बिंडाला चिटकूनच बाहेर येईन आहे ना. बरं, बाहेर आली तर बरी.
ते मी काय म्हणतो, ते तर ते पोराला बिराला जाऊ दे मग, ती प्रेग्नेंट राहिली तर ना ती करूनच देत नाही तर काही कसं काय राहील ती प्रेग्नेंट.
बरं बरं.
विषय काय आहे माहिती आहे का? विषय असा आहे, तिची पिशी अटकेली, ते पिशी ती मध्ये जर सडली तर काय होईल?
अहो, एखाद टायमाला तिला गोडीत बोलून घ्या आणि लासखंडाना काढून पहा ना.
तुम्ही लाचकांडच म्हणून राहिल्या. मी सांडशी घालून पाहिली होती.
बाई, तिनं बरा तग धरला हो बाई, कुठं जीव तुला असन तिनं.
बोळा घातला होता ना.
तोंडात.
हां.
बाई ग, लईच तुम्ही आगू रे बाई विशाल, तुमच्या भावावानीच. बरं मी काय म्हणते ऐका ना विशाल.
तरी निघाल. हं?
बोलू का नको बोलू, बोलू का नको बोलू, असं झालं बाई. आता तुम्ही माझ्याजवळ कोणची गोष्ट बोला तर तुम्हाला माहिती आहे.
मग
मी अशी तुम्हाला म्हणत होते, बोलू का नको बोलू?
वहिनी, मेला पावली की एक तरी गोष्ट तुमच्यापासून पार पिशे आट केली, कुणी सांगाल का?
हं? नाही सांगणार बाई.
आणि मी मावाल्या मावाल्या जवळच्या मित्रमैत्रिणीला सुद्धा सांगेल नाही ही गोष्ट, फक्त तुम्हाला सांगितली. कारण एखाद दिवशी वेळ येईल अशी.
बरं बरं. तेच ना, आणि वरून तुम्ही सांडशी सुद्धा जाती हे सुद्धा सांगितलं.
जातच नव्हती, घातली कशी तरी.
ऐका ना.
हं,
आता या बा, तुम्हाला एक गोष्ट बोलते.
हं,
आता तुमच्या भावाचं वयच झालं, त्यांच्याच्याने काय आता होत नाही. आपल्या दोघांमध्येच ठेवायचं बरं का.
हं.
मला तुमचा तो मित्र नाही का हो गंगाराम?
हां.
मला त्याचा नंबर द्या ना.
गंगाराम?
हं,
वहिनी, तुला एक खरं सांगू का?
हं,
गंगाराम आहे ना, चालत होता तुला दोन पाय दिसत आहे, पण जेव्हा तिसरा पाय त्याचा जागी होतो ना, बाप बाप, तुला सांगतो, ठकी होती ना ठकी,
हं, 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 हं.
ठकी अशी कँग कँग करीत कुत्रीवाणी बाहेर आली ना मग.
हा का?
एक दिवस मी गेलो होतो त्याला राखण.
हं.
तुला सांगतो, तिचे अख्खे हात पाय साळे, एवढी पळाली ती बिन्नी गवताला.
बोच गडितो काय तो?
बोचकडीत नाही.
मग?
तिसरा पाय त्याचा जेव्हा जागी होतो ना, या बाबा बाबा बाबा, तुला सांगतो वहिनी, हे बाय.
हा. मोगरीच खोटी.
नाही नाही, जात्याचा कुटा.
हा का?
हा.
तुम्ही एक काम करा, तुम्ही जर गेले ना आता तर एक तर त्याला इकडं पाठवून द्या, माझी सेटिंग लावून द्या. नाही मग
सेटिंग लावायचा काहीच विषय नाही. हे बाय, मी तुला त्याचा नंबर देतो.
हा.
बरं का?
हं.
सेटिंग बिटिंग लावायचा विषयच नाही.
हं.
ते ना बिअरचे लय आशे त्याला,
हा का?
दुसरं काही लागत नाही त्याला, दुसरं काहीच नको त्याला.
मग तुम्ही एक बियर आणून द्या ना मग त्याला, तेवढी बियर पाजल्यावर मग करीन ना कार्यक्रम.
मग अरे बा, याला बिअर म्हणल्यावर होतं त्याला फक्त. त्याला काय करायचं माहिती आहे का?
हं.
त्याला मानव नको सांगू.
नाही.
हं? तो हिचा आहे ना चुलत भाऊ लागतो.
हा का?
हा, असा विषय आहे.
बाई बाई.
तर ते तर माझं आहे ना त्याच्यावरून थोडंसं दोन दोन शब्द झालेले आहे.
हं.
ते काही बोलू नको.
नाही.
तुला मी बिअरची बाटली आणून देतो.
हा, पण ती त्याला दिले होतो कार्यक्रम करून देईन.
पैसे तुला काय सांगू, ती बिअर तीच ती बिअर पिली का त्याचा डायरेक्ट तिसरा पाय.
हं. वर होतो जेसीबीच्या सोंडीवाणी.
JCB खोटं, पॉकलँडच.
हा ना. बरं वा मग तुम्ही घेऊन या, मी तुम्हाला देते संध्याकाळी
सकाळ
पैसे.
पैसे बस चालन मग काय तरी.
वा मग घेऊन या वा.
येतो मी, कोणाला सांगू नको पण.
बरं होईन बाई आता यांनी जर बियर आणून दिली तर या आता नंबर आला का मग मी त्याला फोन करते आणि घेते बोलून, करते कार्यक्रम मरू दे. नाही तर काय डोक्याला टेन्शन मेलं. हा मी बराबर डोकं लाविते आता. पैसे देता येईन काय पैशाचं घेऊन बसले आता यांच्या पार प्लॅस्टिकच्या पिशव्या सांडशा म्या झाकून ठेवल्या अशा, त्याच्यापेक्षा.
पहिले
हां आणले का?
त्याच्यामध्ये
हा
त्याला माझ्या बाय या अशी हेलिकॉप्टर आहे त्या, हे हेलिकॉप्टर ना कार्यक्रम पाहते बरं का लोकांचे.
हा हा का?
हा हा,
ये बाया मग वर काला पाहू.
शेतातले कार्यक्रम पाहते, एवढे सोपे का?
हा ना.
ते व्हिडिओ व्हायरल करून देते.
हा बाई नवीनच आलंय बाई आता.
वरून
चोर जर आले तर ड्रोन पाठवी त्या, आणि आता हे लोक गपचिप कार्यक्रम करतात तर हेलिकॉप्टर पाठवी ते.
वरून असं कॅमेरा लावित शेतात कार्यक्रम नको करीत.
काय खरं नाही बाई. नाही नाही घरी बोलून घेते ना.
येऊ का मग?
हा तुम्ही पाठवून द्या ना त्याला, कोणाच्या हातो हात निरोप द्या.
काय अडचण नाही.
हा चालेल.
कोणाचा फोन आला? नवीनच नंबर आहे. हॅलो.
हॅलो.
हां, कोण बोलत आहे?
हा मी गजराबाई बोलते, गंगाराम आहे ना?
हां, गंगारामच बोलतो आहे.
हा हा, आमच्या विशालने दिला तुमचा नंबर.
विशाल ना?
हा.
का हो, काय काम आहे का?
थोडं काम होतं तुमच्याकडं.
काय काम आहे?
पर्सनली येऊन भेटा ना घरी.
घरी येऊन भेटू का?
हा ना, या ना, घरी कोणीच नाही.
बरं बरं, येतो येतो.
हा या.
हां.
आज कशाला बोलवलं असेल मला? हा, याला आपण कधी त्या रस्त्यानं जात नाही, काय नाही. चला, काय काम आहे ते तरी बघून येऊ.
येतो काय माहिती बाई हा गंगाराम हे बी. करीतो का नाही करीतो काय माहिती चांगलं काम.
घरी आहे का नाही काय माहिती.
या या या.
वाटत बघत बसलाय वाटतं.
बाई कधीची वाट बघत बसली.
का हो, काय काम काढलं माझ्याकडं?
राहतं बाई थोडं काम पर्सनल, बस.
परस ना.
हम्म.
काय गावात काय भांडणं बिंडणं झाली का काय कोणाची?
नाही हो बाई, आणि तुम्हाला काला मिटवायला बोलू, मी एकटीच कापी ना.
मग काय सरकारी कामात काय प्रॉब्लेम आहे का?
तुमच्यापासून आहे ना एक काम अडलंय मावाला.
काय काम आहे सांगा, लगेच आपण काम करून टाकू.
पक्क?
हा.
त्याच्या बदल्यात तुम्हाला काय द्यावं लागेल?
काम कोणतंही असू द्या, आपल्याला नाही एखादी बियर पाजली बस.
नक्की?
हा, बियर पाजली की लगेच काम करणार.
आता या बाय गंगाराम, टाकाला जायचं आणि गाडगं लपवायचं आपल्याला काही जमत नाही.
हां. हां.
तुम्हाला खरं सांगत. आता तुमचा भाऊ आहे ना, ते गेले जरा मुंबईला, काम होतं त्यांच्यावाले.
हां. हां, मुंबईला गावातले बरेच जण गेलेत.
हा, आमचीच भावकी गेली अख्खी.
हां.
तर मग काम असं होतं आता ना.
काय काम आहे?
मला तुम्ही लय आवडत.
मी आवडतो? वहिनी, काय बोलताय तुम्ही?
आवडा त्या गंगाराम, मग काय सांगू राहिले ना सांग.
हा, पण भाऊला कळलं तर?
त्याला काला, त्यांना काला कळत.
ते चांगलं नाही वाटत.
तसं काही नाही.
वहिनी, अरे असं असं नका करू वहिनी. कसं कसं तरी होतंय.
त्याने काय होत? मग चला ना, कसं तरीच करायचं आहे ना. मला सुद्धा कसं तरीच होऊ राहिलं आज.
पण कळलं तर कसं होईल?
बियरचं टेन्शन नका घेऊ हो, बियर मी पहिलेच आणून ठेवली.
आणून पण ठेवली का?
मला माहिती ना, जर माझी चॉईस तुम्ही आहे आणि तुमची चॉईस जर बियर आहे, तर पहिले तुमची चॉईस तुमच्या पुढे ठेवली तर मी तुमची चॉईस होईन ना.
हां. हां.
मग.
नाही, आता कसं आहे, पहिले घशाच्या खाली ओतल्याशिवाय डेअरिंग तर होणार नाही.
आहे ना?
हां.
मग चला मग मध्ये एक घोट प्यावा आणि एक एक राऊंड घ्यावा, एक घोट प्यावा आणि एक राऊंड घ्यावा.
हा का? नाही, पहिले प्यायलाच द्या.
प्यायला देऊ.
हो, त्याच्याशिवाय डेअरिंग नाही होणार.
मग अशीच आणून ठेवली बाय पिशीमध्ये.
अशी डेअरिंग करायची म्हटलं पहिले डोक्यात तार आली पाहिजे ना, तर डेअरिंग होईल माझी.
मग अशीच एक जणाला मी आणायला लावली होती.
हाय का?
हा.
आयला, पण वहिनी, तुम्हाला कसं काय माहिती मला बिअर आवडते?
हम्म?
हा, हायला, माझीच चॉईसची बिअर आहे.
आहे ना?
हा.
आमच्या विशाललाच आणायला पाठवली होती. मला काही त्याची चॉईस माहिती तुमची, पण मग त्यांनी सांगितलं.
तरी म्हणलं हे बियर कशी काय एवढी तुम्हाला पण माहिती? हा.
अहो, आपल्या जवळच्या माणसाची सगळी चॉईस माहिती पाहिजे.
नाही, बरोबर आहे. घेऊ का?
हा, घ्या ना.
हा.
कसं काय वाटतंय?
हे, जराशी डोक्यात आले ना, फ्रेश वाटतं.
हम्म. हा ना.
मग काय, कोणतंही काम सांगा, सगळे डेअरिंग आहे आपल्याला, पण घेतल्याशिवाय डेअरिंग होत नाही.
हम्म.
असं आहे.
आता चांगले चालशील ना रप्पा रप?
मग.
हम्म. बाय.
आ, मोकळेच केली.
आहे ना.
हा.
चला.
आता चला.
हम्म.
आता काय आपण सुट्टीत येत आहे का तवा?
सणासण होईल ना कार्यक्रम.
मग सांगायला लागायचं नाही तर.
हा ना.
हा.
इथून पुढं तुम्हाला नुसतं मिस कॉल दिला तरी कळून घ्यायचं.
हा, तेवढी बियर आणून ठेवायची.
चल. हा, काय ते.
लगेच.
हा.
या, आता मलाच लय काही झाले.
हा.
तर दार लावून घेतो.
राहू दे एवढंच, कोणी नाही येणार आज.
कोण नाही ना येणार?
नाही नाही.
गेलतो पण कोर्टात, पण निकाल काय लागला नाही गाडचा. हम्म? यायला मोठं टेन्शनमध्ये आलो गाड्या. एवढं जाऊन पैसे खर्च करून काय फायदा नाही झाला. अरे तर जाऊ गाडचं टेन्शनमध्ये. अरे
काय हो? तुम्ही कसे काय हजर झाले?
अरे एवढं अरे एवढं करून
या गंगाराम भाऊ, या बाहेर.
आलो आलो.
अरे निकाल लागला नाही एवढे पैसे घालून.
म्हणजे?
अरे एवढं कोर्टात गेलो, येते पाहिलं कागदपत्र, पण आपल्या अंगून निकालच नाही लागला.
हं. अरे तूच पाका ना पालथ्या पायाचा.
आता काय पालत्या पायाचा, मी कागदपत्र नेलते.
हा, तूच पाका पालथ्या पायाचा आहे.
आता तिकून नाही झाले, मी काय करणार?
हा, बाकीच्यांचं झालं का?
त्यांचं काहींचं झालं, काहींचं नाही झालं. आता काय करते? हं.
लयच अवघड आहे बाई.
अरे मी त्या टेन्शनमध्ये तो हे काय केलंय? हे पाहुणा कोण आहे?
म्हणजे? पाहुणा कोणी म्हणजे तुम्हाला गावातले माणसं नाही ओळखू येते का?
आता
गंगाराम आहे ना, ते फ्रीज खराब झालं होतं म्हणून बोलावलं होतं.
तो आलो.
हा.
मी गेल्यावर बरं होतं, तो काही खराब. मी 2-3 दिवस गेलतो, तो हेच कामं केली.
अहो, झटका बसायचा त्या फ्रीजचा म्हणून त्यांना बोलावलं होतं.
शॉक लागत होता फ्रीजला.
हा.
मग यांनी चांगला रिपेअर केला का?
हा.
हा, ती वायर तुटली होती ना, त्या वायरची कट्टेप गुंडाळला.
हम्म. आणि तिला करंट दिला का?
नाही नाही, तुटलेली जॉईंट केली.
हा जॉईंट, पण तिला करंट लागला ना मग जॉईंट
अहो, आपल्या विशालजवळ निरोप दिला होता मी का ते फ्रीज रिपेअर करायचे, मग कोणाला तरी पाठवा, मग त्यांनी गंगारामला पाठवलं.
काय? हम्म.
मला काय माहिती.
त्यानी तो आला फ्रीज नीट करायला.
हा.
हा, मी गेल्यावर बरं बिघडत नाही.
तो नेमका मनात काय रे?
बरं चला, येऊ का मी?
हां, काय आहे म्हणजे? मग आता पाहुणा नवीन पाहुणा आल्या माणूस विचारित चांगलं सोय सोयीना
बरं सारखं मला येऊ द्या.
गंगाराम
तर.
हा, येऊ का वहिनी?
घेऊन जा ना सांग.
हां.
बरं राहू द्याचा.
आता चला.
हा.
हा, असंच आणि जाय.
मी गेल्यावर बरं बिघडत तो. मी असलो काय बिघडत नाही तू. हा.
वैना जायना कोणाचं काही, तुला घरात काम होऊन जाना, तुला मा काम करता येईना आणि कोणला बोलीत जाय ना, आमका करीत जाय तमका करीत जाय.
हां. हां.
तो तुझ्याजवळ काय कापून द्यायची होती का काय खिशात घालून?
अरे पण तुला मी सांगितलं होतं ना, 4-5 दिवस मी चाललोय बुवा आता.
अं? अं.
हां, आणि तू असे कार्यक्रम करायचे, बोलवायचे माणसं.
काय कार्यक्रम केले? मग तू फ्रीज रिपेअर करायला नको? नाही तर तुमच्या भावाला विचारून पा. मी स्वतः म्हणलं इशालला का त्या गंगारामला पाठवा.
काय? हां.
चल तू आवाला तू दाखवी दे तुला, चल.
काय
उठ उठ, तुला दाखवी.
नीट करेल?
अच्छा.
हां.
एक डोळे फुटले का?
अरे बिघडला असेल, बिघडल्याशिवाय तू कसं काय आणशील?
मग मला ध्यान आलंय, चाल बरं कार्यक्रम होतो का मला पाहू दे.
हां, कार्यक्रम.
हा.
आता मी तिकून तिकून आलो, मी त्या टेन्शन मध्ये आलो आणि काय कार्यक्रम काढलाय?
मग काला तोंडाच हे करतो बांडवाडा काला करतो रे?
हा, मला ते एक टेन्शन वाढलंय जास्त माहिती आहे का? मा नावात करायला गेलो आणि झालं एक. आता काय करते?
बरं झालं.
हा, त्याला म्हणलं आपल्याला होऊन जाईन आपले काय काय.
तुला काय खरंय. टेक खाली टेक, नाही तर जाय सपाट करा मधी.
अरे मला त्याचं लय टेन्शन आलंय, तू असं येड्यावानी करते काय?
मग पेणार वगैरे नाही तर कराटान मर नाही एकदाचा आपू खाऊन मर.
म्हणजे कागदपत्र नाही झाले आपू खाती का?
तू मला काला सांगत होतो तुला लय टेन्शन आलंय, तो मला काल टेन्शन दिलं, तो तिकडचं टेन्शन इकडं घातलं काय?
मग अरे म्या किती 5 दिवस घातले त्याच्याकरता, 5 दिवस म्हणलं आजच होईन उद्याच होईन, त्याला ते निकालातच लागलं.
रोग आला याला. ए बाई, याला तिकडे टेन्शन आलं आणि ते टेन्शन मावं घाली तर म्हणतो तो काला माणूस बोलावला होता, तो उडा बोलावला तर माव उडायला.
असं उरपाट नका बोलू.
तू बी उरपाट नको वागू.
हा, करती तू न मला सांगती बोलायला.
हा. करते काय म्हणजे?
मग लोकांना बोली ती काय करती?
मग फ्रीज फ्रीज का खराब झालं होतं म्हणून.
मला एवढं राहत नव्हतं का फिरी? हा, का तुम्ही मिरची दळायचीच राहिली होती?
फ्रीज खराब झालं होतं, मिक्सर नव्हतं खराब झालं.
हं. फ्रीज झालं का? मी म्हणलो मी मी म्हणलो मी म्हणलो याच्याकरता म्हणलो मी मिसकर झाला का काय झालं असं.
हा का मिरचीचा गोळा मिक्स करून तो तोंडात चेळू. हम्म. अरे तो काय वाईना जायना काहीच वाईना, निवळ का छक्के पंजे तो तोंडामध्ये.
हां,
मी छक्के पंजे खेळतो काय असं या बोटाचा तू काय या बोटावर फिरतो तिकडं तो जाळ कर, तो वाईना जायना कोणाचा काही मेंग्याचा आलो आलो पायी.
गजरे मी एवढे तो काम करतोय तरी तू म्हणते मात नावाना खडे फोड. हा हा, नेमक्याचं हलू हलू पाय मी फुकट केली का तुला?
हे काय तुला चव आली चौकून सपाट वय जाय, तुला कुठं जायचं?
हा, जायचंय कुठं? तू असेच करीत आहे, आण फिरीस नीट करायला ना आणि हे करायला आणि ते करायला.
गणगण्या वानाचं याच्याच्याने खाली काय वाईना आणि तोंडे बी करतं तर निवळ गाण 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 करतं. हे जाऊ दे मरू दे बाई. हा आला कार्यक्रम होऊन जाईल आता. पण गंगाराम बाया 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 विमानगाठ खोट काय कार्यक्रम केला बाई त्यानं. हं तो अन्नीच तर असं उखळावानी करून ठेवलं बाई मावाला. मुतायला गेलं तर मला कळालं नाही मुतले का नाही मुतले, निवळ राजन लवांडल्यावानी झाली का मग. एकच नंबर काम केलं बाई. चल बाई घेते काम आवरून. ती बियरची बाटली फेकून द्यावा लागल बाई गपचिप, मानावर आलाय देते फेकून.
तरी फेकी ते आता.